लोकसभा निवडणुकीत पराभव स्वीकारलेल्या संजय मंडलिकांचा मुलगा आता विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे. कागल मतदारसंघावर शिवसेनेनं दावा ठोकलाय. वीरेंद्र मंडलिक यांची कागलमधून लढण्याची इच्छा आहे. मेळावा घेऊन ते आपली भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे कागल मतदारसंघावर शिवसेनेचा दावा आहे. खरं तर कागल या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार आहेत, मंत्री आहेत आणि तेच तिथून विद्यमान आमदार म्हणून उमेदवार असतील. मात्र आता शिवसेनेने सुद्धा या मतदारसंघावर दावा ठोकल्यानं नेमकं महायुतीमध्ये ही जागा कोणाच्या वाट्याला जाणार ते पाहणं महत्त्वाचं असेल.
कागल तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांना आपण 1998-99 साली आमदार केलं, मंडलिक साहेबांनीच केलं. त्याच्यानंतर 2004 ला सुद्धा आपण आमदार केलं, मंत्री केलं. आज ते 5 वेळा आमदार झाले आणि 5ही वेळा ते मंत्री झालेले आहेत. अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा मुश्रीफ साहेबांना बसू शकतो आणि त्यामुळे माझी विनंती ही आहे की मुश्रीफ साहेबांनी यावेळी थांबावं. अहो मग जर मंडलिक साहेबांचा फोटो चालत असेल तर त्यांचा नातू का चालत नाही? त्यामुळे आता बस, निवडणूक लढवायची आहे, एकनाथ शिंदे साहेबांकडे हात करायचा आहे. मी काय महायुती सोडून विचार करणारा नेता कार्यकर्ता नव्हे. शिंदे साहेब म्हणतील तसं तुम्ही करेल, पण शिंदे साहेबांपर्यंत हा संदेश तुम्ही आम्ही सर्वजण पोहोचूया.